गुंग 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 नाद भवऱ्याचा. गुंग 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 नाद भवऱ्याचा. गर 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 फिरे भोवरा बाळकृष्णाचा. गर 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 फिरे भोवरा बाळकृष्णाचा.
गुम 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 गुम
गुंग गुंग नाद भवऱ्याचा.
गुम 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 नाद भवऱ्याचा.
नाद भवऱ्याचा. गुंफुणी दोरी तान खेचिला फेकिला अंगणी. गुंफुणी दोरी तान खेचिला फेकिला अंगणी. थय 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 नाचे भोवरा पडला रांजणी. थय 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 नाचे भोवरा पडला रांजणी. धावून काढी माय यशोदा भवरा कृष्णाचा. धावून काढी माय यशोदा भवरा कृष्णाचा. गुम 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 नाद भोवऱ्याचा.
गुम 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 नाद भवऱ्याचा.
नाद भोवऱ्याचा. गर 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 फिरे भोवरा बाळकृष्णाचा.
गर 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 फिरे भोवरा बाळकृष्णाचा.
गुम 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 नाद
नाद भवऱ्याचा. गुम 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 नाद भवऱ्याचा. गुम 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 नाद भवऱ्याचा.
काय सुंदर खेळ असायचे. भगवंत सगळ्या आठवणी करून देतात सुदामा. आणि सुदामाच्या खांद्यावर हात ठेवलेला आहे भगवंतानी आणि त्याला घेऊन येत आहेत. भगवंताच्या पायामध्ये सुद्धा आता काही नाही. सेवक येतात, नोकर भगवंताला म्हणतात, महाराज पायामध्ये श्रीचरणामध्ये उपान्न स्वीकार करा. अरे असू दे, ठेव बाजूला. त्या गालीच्या वरती भगवंत सुदामाला घेऊन गेलेले आहेत. दास दासी सेवक आले, फुलांचं पुढे रास असा ढीग पुढे पडलेला आहे आणि त्या फुलावरून भगवंत सुदामाचं स्वागत करत नेतात. सुदामाला आपल्या सिंहासनावर बसवलं. सुदाम म्हणतो, देवा अरे काय करतोस रे, हे तुझं आसन आहे. भगवंत म्हणतात, एक लक्षात ठेव, तू माझा सखा आहेस, मित्र आहेस. मित्र कधीही बरोबरीचा असतो. अरे मी गरीब ब्राह्मण, तू राजकुळात जन्माला आलेला असं नाही, आणि तू भगवंत आहेस, तुझ्या आसनावर कसं बसू? भगवंत जबरदस्ती त्याला बसवतात. दास दासी येतात, सेविका येतात, रुक्मिणी अष्टपट्टनायिका येतात. समोर चौरंग ठेवलेला असतो चंदनाचा, त्याच्यावरती सोन्याची परात आणलेली आहे आणि सुवर्ण कलश आणलेला आहे, त्याच्यामध्ये गुलाब जल टाकून पाणी आणलेलं आहे कुमकुम मिश्रित, आणि त्या पाण्याने भगवंता भगवंत स्वतः आपल्या हातानं त्या सुदाम्याचे पाय धुतात.
सुदाम्याचे पाय धु, देवा नको रे असं करू. सुदाम्याच्या पायामध्ये काटे मोडलेले आहेत, काही काटे तसेच आहेत चिटकून. भगवंत आपल्या नखाणी त्याचे काटे काढतात. काय सुंदर चित्र असेल रे. ज्याचे पाय भक्तांनी पकडावे तो भक्ताचे पाय पकडतो, तर त्या भक्ताची किंमत किती असेल, तो भक्त किती मोठा असेल. चक्रधर प्रभूंनी याबद्दल असं वर्णन केलेलं आहे की भक्त इतका मोठा असतो की त्याची थोरी फक्त देवालाच कळते. बाई भक्ताची थोरी देवची जाणे, देवालाच कळते म्हणाले, कुणाला कळत नाही. सुदाम्याच्या पायातले काटे भगवंतांनी काढले, त्याचे पाय धुतलेले आहेत, त्याच्या अंगावरचे जे आता ते अर्धवट वस्त्र ते उठणं लावलं आणि काय त्याला आंघोळ घालायलेत भगवंत स्वतः अष्टपट्ट नायिका तिथे, आणि पाणी गरम पाणी ते काय अगदी त्याचं अत्तरण सुगंधी द्रव्य त्याच्या अंगाला लावायलेत, दूध दही टाकून त्याला स्नान घातलेलं आहे. अति आपलं येड्यासारखं खेड्यातून आलं बिचार, त्याला वाटलं कुठून हा कालो सगळ्या बायाच बाया आणि ह्या बाया भलत्यात, आणि भाऊजी कोणी चेष्टा करेल ना त्याची, कारण आता भगवंताचा मित्र म्हणल्यावर आता त्यांनाही चेष्टा करायला कोण आहे बिचाऱ्याला, बरोबर आहे. सगळ्या सगळ्या म्हणजे हे करतात. भगवंतानं स्नान घातलं, भरजरी वस्त्र सुद्धा मला दिले, आसनावरती बसवलं आणि त्याला कुमकुम तिलक केलेला आहे. भगवंतानी आपल्या हातानं त्याला अभिषेक केलेला आहे, फुलमाळा घातलेल्या आहेत, दान दक्षिणा दिली, गळ्यामध्ये सुंदर अलंकार, अंगावरती सुंदर अलंकार परिधान केलेले आहेत, सुंदर उची वस्त्र परिधान केलेत, अलंकार अंगावर घातलेले आहेत. आणि प्रत्येक स्त्री येते आणि दर्शन घेते. भाऊजी आशीर्वाद द्या, अष्टपुत्र सौभाग्यवती भव, अष्टपुत्र सौभाग्यवती भव, प्रत्येकीला आशीर्वाद द्या. सुदामदेव आता एक का दोन, सोळा हजार एकशे आठ, थोड्या थिडक्या आहेत का?
आठ.
सुदाम तर गांगरूनच गेलो. हळूच कानात म्हणतं, कन्हैया द्वारकेत काय कार्यक्रम आहे का काय? काऊन एवढ्या बाया? भगवंत हसले, अरे मित्रा ह्या सगळ्या तुझ्या वहिनी एवढ्या. त्याला आश्चर्य वाटलं. देव म्हणले हो एवढ्या, कमाल आहे भाऊ तुझी. अरे मला एकच आहे तर परेशानी आहे.
देव बोलले, अरे सगळं हे असं आहे, हे सगळे भक्त आहेत, त्याच्यामुळं हे इथं आहेत. एक दिवस झाले, दोन दिवस झाले, तीन दिवस, मजेत दिवस चालले, मजेत. सकाळी उठलं की सुंदर, आणि बरं रात्रभर यांच्या गप्पा दोघायच्या. आणि सुदामा ते कसं रे ते विचार आहे, अरे हो हे मला लक्षातच नाही. अशा गोष्टी चालू त्यांच्या गप्पा. खूप दिवसाने मित्र भेटलेला. रुक्मिणी म्हणते, माय दोस्त आल्यापासून तर आम्हाला बघत सुद्धा नाहीत. अहो आम्ही आहोत म्हणलं, जरा काही आमच्याकडे बघत जा. देव म्हणले तुमच्याकडे नेहमीच बघतो आणि तुम्हाला काय कमी आहे? मित्र आला जरा गप्पा मारू द्या म्हणले. तो त्याच्या प्रपंचामध्ये, आम्ही आमच्या प्रपंचामध्ये. सुदामा म्हणतो, देवा तुझा प्रपंच खूप मोठा आहे, सगळ्या जगाचा प्रपंच तुझाच प्रपंच आहे. तू पांडवाचा प्रपंच करतो, सगळ्यांचा प्रपंच करतो, तुझा वेगळा प्रपंच आहे बाबा. मला काय, मला एक कुटुंब सांभाळणं होत नाही. आठ दिवस झाले सुद्धा मला वाटलं आता जावं, देवा मी जातो. का रे बाबा घरची आठवण आली? याच्यात अगोदर काय झालेलं आहे ते आणलेलं उपरणं लटकून ठेवलं तसंच. आता यानं भरजरी वस्त्र घातलेले, आता याला कुठं आठवण यायली? कोणाला? सुदाम्याला. भगवंत म्हणतात, का रे वहिनीनं काही दिलं नाही का माझ्यासाठी? अरे हा बरोबर आहे, हे तुझं सगळं बघून वैभव मी दिपून गेलो, इसरलो ना म्हणे बाबा. रुक्मिणीला सांगितलं म्हणे वहिनी ते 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 उपरणं घ्या. माय इतकं कळकट, भाऊजी ते राहू द्या, नाही आणा इकडं आणा, काम आहे त्याचं. घेतलं. आता द्याव का देऊ नाही? बरं त्यानं बघितलं, रुक्मिणीत असा पदर लावला नाकाला, माय भाऊजी इतका वास यायला, घामानं कळकटून गेलेलं ते, गाठीच गाठी त्याला. सुदाम्यानं म्हटलं, लाजला असं बाजूला ठेवलं. अरे याची सुकुमार आरोगना, चांगले चांगले पदार्थ खाणार, ताजे खाणार, सहा तास झाले की ते पदार्थ शिळे झाले म्हणून बाजूला ठेवतात लोक. आणि हे पोहे सडके कुचके कसे द्यावेत? पण तुम्हाला सांगतो, भगवंतानं ते उपरणं हिसकावून घेतलं.
आणि भगवंतानं त्याच्या गाठी तपासायला सुरुवात केल्या. त्या उपरण्याच्या सगळ्या गाठी उकडल्या. काय बघतोस रे आमच्या ह्या दारिद्र्याच्या गाठी, एक एक गाठ निब्बर आहे कृष्णा, उकलत नाही. भगवंत हसायला लागले. शेवटी एका गाठीमध्ये पोहे सापडले. वा, भगवंतानं ते पोहे घेतले, भक्षण केले, खाऊन टाकले. पुन्हा हात भगवंताने त्या गाठीमध्ये घातला, उपरण्यामध्ये, पुन्हा उचललं, पुन्हा ते पोहे खाल्ले. दोन घास भगवंतानं खाल्ले. आता तिसरा घास भगवंत खाणार. रुक्मिणी आली, म्हणले का हो, आम्ही तुमच्या अर्धांगिनी आहोत, तुमच्या प्रत्येक वस्तूवर आमचा अधिकार आहे, एकटे एकटे खायले आम्हाला प्रसाद नको का? सुदामा बघ हे असं आहे, पोहे सुद्धा मला एकटे तू आणलेले खाऊ देत नाहीत, घ्या म्हटले. आता तुम्हाला कल्पना नाही आहे, दोन मुठी खाल्ल्यात म्हणजे दोन घास खाल्ले, एका घासामध्ये त्याच्या दारिद्र्य दूर केलेले आहे, सुवर्ण नगरी दिलेली आहे. दुसऱ्या घासामध्ये त्याला मुक्ती दिलेली आहे. तिसरा घास जर खाल्ला असता तर द्वारकेचं राज्य सुद्धा सुदामाला दिलं असतं. आणि हे रुक्मिणीला माहीत होतं. आपल्याला वल्कल न्यासावं लागल आणि भगवंत म्हणतील चला हिमालयात, व्हायची अडचण. बरं आपण जाऊ, या बाकीच्या सोळा हजार एकशे सात या बोट मोडतील सुदामाच्या नावानं. त्याच्यापेक्षा एक घास आपण खाऊन घ्यावा. काय दिलं सुदामाने सांगा बरं भगवंताला? काहीच तर नाही ना हो, काहीच तर नाही. मोरोपंतांनी सुंदर वर्णन केलं. आय ऋण तरी मुष्टी पोहे त्याच्या व्याजात हे मन गरीती, मुदलात मुक्ती देणे ही कोण्या शावकाराची रीती. काय कर्ज आहे? मुठभर पोह्याचं कर्ज आहे फक्त. ऋण तरी मुष्टी पोहे त्याच्या व्याजात हे मनगरीती, मुदलात मुक्ती देणे ही कोण्या शावकाराची रीती. कोणता शावकार आहे सांगा बरं असा?
सुदाम म्हणतो, देवा मला जायचं आता. भगवंत म्हणले बरं ठीक आहे, पण रस्ता काही बरोबर नाही. मग एक काम कर सुदामा, ते अलंकार उतरून ठेव. सुदामाचे डोळेच फिरले. म्हणले एवढे जरी दिले तर बरं होईन, आपलं दारिद्र्य दूर होईन. बरं मागाव कसं देवाला, शोभत नाही मागणं भक्ताचं. लक्षात, जो भक्त आहे ना तो मागत नाही. नाही मा त्याला कळतं, देवाला कळत नाही मला काय पाहिजे ते. हा, आणि मी मागायचं देवाला चुकीचं आहे. मागणार नाही का नाही. या अलंकार काढून ठेवले, अंगावरचे ए कपडे सुद्धा काढ ना, हाक चोट्टे मारतीन, काढ म्हणतीन तुझ्याकडे काय आहे ते, तुझ्याकडे तर काहीच नाही. सुदाम मनात म्हणतो, लोक म्हणतात ते खोटं नाही, चोट्ट आहे म्हणून हे, हाच तर मोठा चोर आहे. जसा वरून काळा तसा आतून बी काळा दिसायत. काढले वस्त्र. रुक्मिणी काय देवा, त्याचं धोतर दे. देवा आ ते धोतर तर राहू द्या चांगलं. नाही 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 तुला कळत नाही, अरे रस्त्यानं चोट्टे मारते ना त्याला, तुला माझा मित्र आहे तो. ते मनात म्हणतो चोट्टे मारण्याच्या ऐवजी हेच मारायला इथं. रुक्मिणी म्हणती, पण रुक्मिणीला कळलं काहीतरी भानगड वेगळीच आहे. तुमची करामत देवा आम्हाला काही कळत नाही म्हणले. बघा दिलं धोतर, ते फाटकं धोतर नेसलं, ते गाठी गाठीचं उपरणं ते खांद्यावर घेतलं. कृष्णा येतो, बरं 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 ये ये ये. थोडंसं दूर गेला, त्याला वाटायचं कृष्ण म्हणतात काय की काही पाहिजे, मागं पाहिजे, काही पाहिजे का रे सुदामा तुला? नाही नाही काय काही नाही काही नाही, येतो. राजवाड्यापर्यंत महाद्वारापर्यंत भगवंत वाट लावत आले. पुन्हा पुन्हा फिरून भगवंताकडे पाहतो, पुन्हा पुन्हा नाही म्हणतो आपलं दारिद्र्यच तसं.
तेरी माया तू ही जाने, हम क्या जाने दीवाने दीवाने, हम क्या जाने दीवाने. तेरी माया तू ही जाने, तेरी माया तू ही जाने, हम क्या जाने दीवाने दीवाने, हम क्या जाने दीवाने.
भगवंताचं भजन करत निघाला. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ योगेश्वर वासुदेव. म्हटलं आपणच दरिद्री आहोत, आपलं नशीब तसं असेल, देवाला ते काय करणार देव तरी, नाही का? जेव्हा द्वारकेतून निघाला भगवंताचं भजन करत करत, हे श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ योगेश्वर
देव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ योगीश्वर वासुदेव. कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ योगीश्वर वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ योगेश्वर वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ योगेश्वर वासुदेव.
हे नाथ योगेश्वर वासुदेवा.
स्वर वासुदेवा.
हे नाथ योगेश्वर वासुदेवा.
हे नाथ योगेश्वर वासुदेवा.
श्री कृष्ण
गोविंद हरे मुरारी हे नाथ योगेश्वर वासुदेवा.
श्री
कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ योगेश्वर वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ योगेश्वर वासुदेवा.
गोपाल कृष्ण भगवान.
भगवंताचं नामचिंतन करत करत सुदामा आपल्या नगरीमध्ये येऊन पोहोचला. जसा आपल्या नगरीमध्ये येऊन पोहोचला तसं त्याच्या लक्षात आलं की आपण परत द्वारकेत तर आलो नाही ना, कारण सुदामाची जी नगरी होती ती नगरी सुद्धा सोन्याची झालेली होती. जशी द्वारका तशी सुदाम नगरी. आपण या सारखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. आपल्यासारखं करून टाकलं, आपली सोन्याची त्याची बी सोन्याची. सुदामाला वाटलं आपण फिरून द्वारकेतच आलो, रस्ता चुकला, चकवा झाला काय आपल्याला म्हणला. पुन्हा निघाला गावाच्या बाहेर. पण तुम्हाला सांगतो गावाच्या वेशीवर गावातल्या बायान माणसं गर्दी, त्या गावचा राजा, सगळे सगळे आलेले आहेत तिथं. याचा स्वागताला कोणाच्या? सुदामाच्या. आणि सुदामाच्या पत्नीनं सुद्धा सुंदर अशा प्रकारचं वस्त्र परिधान केलेले, अंगावरती अलंकार आणि कपाळाला कुंकू असं मोठं, अगदी रथामधून खाली उतरली आणि हातात पंचारती. आणि सुदामाला अडवलं शिपायांनी, अरे भाऊ जाऊ नका, कुठं चालले? अरे म्हणले मी फिरून द्वारकेमध्ये आलो, मला माझ्या सुदाम माझ्या नगरीला जायचंय. अरे म्हणले ही सुदाम नगरी आहे. काय सुदाम नगरी? आणि ही कवा झाली रस्त्यामध्ये? अहो म्हणले ती जुनीच आहे, पण ती आता झाली नवीन, सोन्याची. म्हणले हा सोन्याची. पत्नी आली आणि याला ओवाळायला लागली, मावशी कोण्या गावची तुम्ही? ते म्हणे माय मला ओळखलं नाही तुम्ही. आता तुम्हाला सांगतो, आता कळकट मळकट सगळे कपडे ते केसन ते डालन सगळं पहिलं, आता सगळं बदल झाला पूर्ण. भरजरी वस्त्र अंगावर, असं काय करता म्हणे. नाही बाया म्हणतात का पोराचं नाव असलं पप्प्याचे काय, पप्प्याचे बाबा, पेंट्याचे बाबा, असं काहीतरी असते. असं काय करता म्हणे तुम्ही, मला ओळख, आवाज ओळखीचा वाटला. ते म्हणते आवाज कुठंतरी ओळखीचा, लोक बोलायले त्याच्यामुळे कळलं नाही बी ना, आवाज ओळखीचा वाटतो मावशी, कुठं बघितलं तुम्हाला? अहो माय असं काय करता, मी तुमची अर्धांगिनी. आणि लेकरं कुठे आहेत? म्हणजे हे काय, पण त्यांचंही रूप बदललं सगळं. एक नूर आदमीन दस नूर कपडा, कपडा अंगावर चांगला असला तर काही बी दिसतंय चांगलं, आहे की नाही? त्याला वाटलं, अहो म्हणले कसं काय झालं? म्हणले तुम्ही तिथं गेले आणि भगवंत इथं आलते. काय? हा म्हणले कृष्ण इथं आलते आणि सगळं विश्वकर्म्याला सांगितलं ना, आठ दिवसामध्ये एवढं मोठं हे नगर बांधून दिलं म्हणले, आपला वाडा आहे मोठा बांधून दिला सगळं. याच्या डोळ्यामध्ये अश्रू आले, अरे अरे हा देवा, मी तुम्हाला चोर म्हणालो, मी तुम्हाला स्वार्थी म्हणालो, मी तुम्हाला लबाड म्हणालो, चुकलं रे देवा माझं, आता मी येणार नाही या रथामध्ये, या मिरवणुकीमध्ये, आता तुम्ही आले पाहिजे. तिथंच बसला तो. अरे चला सुदाम देवा, आम्ही स्वागत करण्यासाठी इथं. नाही आता मी नाही येणार म्हणे, आता माझा देव आल्याशिवाय मी नाही येणार. मी त्याला खूप बोललो, मी त्याला खूप आता त्याला यावंच लागेल, माझा मित्र आहे तो. तिथे भगवंताचं भजन सुरू केलं आणि खरंच भगवंताला परत सुदामाच्या नगरीमध्ये यावं लागलं. सुदामानं भगवंताच्या गळ्यामध्ये हात घातला आणि भगवंताला सिंहासनावरती बसवलं, त्या रथात बसवलं. रथ सुदाम नगरीमध्ये आणला. सुदामाच्या राजवाड्यामध्ये आणल्यानंतर तिथे भगवंताला सिंहासनावर बसून सुदामानं भगवंताचे श्रीचरण धुवून काढले, भगवंताचा अभिषेक केला. देवा प्रभुराया मला क्षमा कर. अशा प्रकारे भगवंताच्या ह्या लीळा चालू इकडे, आणि तिकडे मात्र बारा वर्षाचा काळ उलटत आलेला आहे. पांडव वनवासामध्ये आहेत आणि त्या बारा वर्षाच्या काळामध्ये अनेक संकट आलेली आहेत. ऋषी दुर्वासाला दुर्योधनानं चातुर्मास दिली, चार महिन्याचा का जेवण खावण सगळं म्हणले काय पाहिजे ते मागा, आम्ही तुम्हाला देऊ. आईस्क्रीम मागा, सफरचंद मागा, पेप्सी मागा, कोका कोला मागा, काय बी मागा. चार महिने कुठं जायचंच नाही. एवढी जबरदस्त सेवा केली. बरं एक का दोन अठ्ठ्याऐंशी हजार, एवढे मोठे ऋषी, पण सगळ्यांची व्यवस्था केली त्यांनी. आणि सगळं झाल्यानंतर चार महिन्यानंतर ते म्हणले, दुर्योधना खूप चांगली सेवा केली म्हणले आमची, आणि तुला आशीर्वाद आहे, तुला काही कमी पडणार नाही, काय मागायचं ते माग. बघा काय गंमत असते. आता दुसरंच काही मागून घ्यायला पाहिजे का नाही यानं? हे म्हणे काहीच नको, पण आमचे भाऊ असतात, भाऊ जंगलामध्ये येत, धार्मिक आहेत म्हणले, त्यांना अन्नदान करण्याची लई इच्छा असते. आता खरं तर या वाक्यामध्ये लाक्षणिक अर्थ आहे, त्यांना अन्नदान करण्याची लई इच्छा असं म्हणण्यापेक्षा लई सवय आहे त्यांची अन्नदान करायची, आणि तुम्ही जा तिकडं आणि त्यांची चांगली जिरवा, असा अर्थ होता तो. कधी जा? रातच्याला. आता रात्री काही नसतं त्यांच्याकडं, दिवसा किती आले ते जेवू घालतील, पण राती अजिबात नाही. म्हणले आता याचं अन्न खाल्लंय, ज्याचं अन्न खाल्लं त्याच्यासारखं बोलावं लागतं, तसं वागावं लागतं. रात्रीच्या वेळेला गेलेत दुर्वास ऋषी अठ्ठ्याऐंशी हजार ऋषींचा मेळा घेऊन दारावरती थाप दिली. दार म्हणजे काय? पर्णकुटीचं दार, मोडकं कुचकं दार. जशी थाप मारली तसं आतून युधिष्ठिराचा आवाज झाला, बोला भिक्षाम देही. रात्री बारा वाजता एकच असेल असं वाटलं. जसा युधिष्ठिरानं दरवाजा उघडला तसे गर्दीच्या गर्दी. बापू हे भगवं वादळच आलं म्हणले, आता अवघड आहे. सगळ्यांना आम्हाला सगळ्यांना जेवायचं, आम्हाला भुका लागल्यात. आता का आतमध्ये या म्हणाव का बाहेर या म्हणाव का काय करा म्हणाव, बसा म्हणाव, काहीच कळना. द्रौपदी म्हणते थांबा थांबा थांबा, एक काम करा, आता मध्यरात्र उलटली ना म्हणले, बारा वाजून गेलेत आणि तुम्ही सगळे ऋषी लोक, आणि ऋषी लोक मध्यरात्र उलटून गेल्यावर असे जेवत नसतेत म्हणले. हा तुम्ही जेवत असले तर हरकत नाही, पण म्हणले तुम्ही आंघोळ करून आले तर तोपर्यंत तयारी करू. आता अचानक कसं काय म्हणले, आंघोळ करून या. दुर्वास ऋषीला वाटलं आंघोळ करून येईपर्यंत काय दिवे लावणार आहे ही, बरोबर आहे की नाही? गोष्ट तर खरी आहे. गेले आंघोळीला नदीवर. भीम म्हणतो द्रौपदी आता काय करणार आहेस, त्यांना तर पाठवलं तिकडं, आता काय करणार म्हणले भीमा दुसरं. आता एक दगड घेते डोक्यावर आणि त्याला बोलवते. कोणाला? माझा देव. यावेळेला दुसरं कोण कामी येईन म्हणले नाही. भगवंत मंचकावरती पहुडलेले द्वारकेला आणि इकडे द्रौपदीने धावा सुरू केला. ती म्हणते देवा भगवंता ये रे बाबा. हाय दोन प्रहर रात्र झाली, ऋषी आले भोजना. दोन प्रहर रात्र झाली, ऋषी आले भोजना. आम्ही निद्रिस्त होतो त्यांनी केली गर्जना. आम्ही निद्रिस्त होतो त्यांनी केली गर्जना. दोन प्रहर रात्र झाली, ऋषी आले भोजना. आम्ही निद्रिस्त होतो त्यांनी केली गर्जना. देवा भगवंता ये रे बाबा. आणि जसं भगवंताला बोलवलं, भगवंत झोपलेले आहेत, उठले, तटकन उठले मंचकावरून. रुक्मिणी म्हणते देवा एवढ्या रात्री कुठं चालले, तुम्हाला थोडीशी उसंत नाही, थोडीशी फुरसत नाही. देव म्हणतात भक्त संकटामध्ये राहिल्यानंतर मला कशाचा वेळ मिळणार आहे, कशाची उसंत मिळणार आहे. धावत पळत आले. आल्या आल्या भगवंतानं बघितलं, पाची पांडव खाली मान घालून उभी आहेत आणि द्रौपदी भगवंताचा धावा करते. देवा भगवंता श्रीकृष्णा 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 श्री कृष्णा श्रीकृष्णा श्रीकृष्णा
कृष्णा श्री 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 कृष्णा श्री
कृष्णा श्रीकृष्णा श्री कृष्णा कृष्णा श्री कृष्णा श्री कृष्णा श्री कृष्णा
कृष्णा श्री कृष्णा.
भगवंत धावत आले. तिच्या डोक्यावर एवढा मोठा दगड होता, तो दगड धरला आणि खाली फेकून दिला. तेव्हा ते डोक्यावरचं वजं खाली कमी झाल्यावरती दचकली. डोळे उघडले. स्वामी भगवंता देवाचे चरण पकडले. प्रभू राया, तुझा धावा केला, तू आलास रे बाबा, बरं झालं. नाही, माझी विनंती तुम्ही स्वीकारली, बरं झालं. देव म्हणले काम काय ते सांग पहिले. देवा अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीला हे बघ म्हणले द्रौपदी एक काम कर, तू पहिले इथं बस बरं. खाली बसवलं तिला. भगवंत तुटकी मुटकी बाज त्याच्यावर बसलेली. म्हणले मला लागली भूक. काय मला लागली भूक, मला पहिले जेव घाला मग तुझा प्रॉब्लेम. अरे देवा म्हणले तुम्ही जेवण करून नाही आले? नाही ना म्हणे, मी घाईघाईत होतो आणि मला भूक लागली, म्हणले काहीतरी दे आता. आता तुला काय देऊ कन्हैया? अरे थाळी दिली होती सूर्याकडून, तू ती थाळीमध्ये अन्न राहत होतं, पण आता धुवून टाकल्यानंतर तिच्यात काही राहत नाही, तुला माहिती आहे. आण म्हणले थाळी इकडं. आणली थाळी. आता हिनं गडबडीनं धुतली होतं ती थाळी, त्याला पाठीमागे एक भाजीचं पान चिटकलेलं होतं. भगवंतानं ते भाजीचं पान काढलं, तोंडात घातलं आणि ढेकर दिली.